नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनजागृती न्यूज, सामान्य जनतेचं निर्भीड व्यासपीठ.
तर JANJAGRUTI NEWS 24 मध्ये आपलं स्वागत. आपण पोहोचलो आहे आंबेगाव तालुक्यातील रांजणी या ठिकाणी. या ठिकाणी अतिशय सुंदर असं ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून मंदिर बांधलेलं आहे. तर या मंदिर परिसरामध्ये अनेक असे सुज्ञ मतदार आहेत आणि आपण जाणून घेऊया त्यांचं. सध्या लोकसभेची इलेक्शन झालेली आहे, विधानसभेची इलेक्शन दरम्यान सुरू आहे, मतदान आहे 23 तारखेला, 20 तारखेला. तर जाणून घेऊया काही मतदारांचं मत. नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव पांडुरंग सुदाम निकम, राहणार रांजणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हो, तर लोकसभेला तुतारी वाजली, विधानसभेला तुतारी वाजणार का?
हो. 100% महाराष्ट्रभर वाजणार. आमच्या तालुक्यात तर वाजणार, पण महाराष्ट्रभर वाजणार.
पण ह्या परिसरामध्ये सध्या अजितदादा पक्षाचे लोकनियुक्त आमदार माननीय नामदार dilipvalsepatil आहेत, त्यांनी ह्या भागामध्ये विकास कामं केलेली गेले 35 वर्षात, तर याबद्दल आपलं काय मत?
ठीक आहे, विकास कामं झालेली आहे, पण ती पवार साहेबांच्या माध्यमातूनच झालेली आहे. आणि ही विकास कामं करत असताना खऱ्या अर्थाने रस्ते असेल, पाणी असेल, वीज असेल, या पायाभूत सुविधा आहे. परंतु खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा जर विकास करायचा असेल तर त्यांच्या मालाला योग्य बाजारभाव देण्याचं काम हे सरकारने करणं गरजेचं आहे. आतापर्यंत आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आंदोलन त्या ठिकाणी केली. बाजारभावाविषयी चकार शब्द देखील हे मंत्री त्या ठिकाणी काढत नाही. 23-24 मध्ये कांद्याविषयी सातत्याने निर्यात बंदी धोरण हे अवलंबित होते. आम्ही चाकण या ठिकाणी आंदोलन केलं, मंचर या ठिकाणी केलं, आळेफाटा या ठिकाणी केलं, परंतु विद्यमान मंत्री एकाही आंदोलनात त्या ठिकाणी सहभागी झालेले नाही, म्हणून आम्ही त्यांना मतदान करणार नाही.
बरं, म्हणून त्यांनी अनेक योजना आणलेल्या आहेत, लाडक्या बहिणीसारखी योजना आणली, महिलांना त्याच्यापासून फायदे झाले, त्याबद्दल आपण काय सांगू?
कोण सांगतं महिलांना फायदे झाले? लाडकी बहीण योजना कधी आली? यांचं सरकार आलेलं 2.5 वर्ष झाली. यांना जर बहिणीविषयी खरंच आपुलकी असती तर यांनी त्यांचं सरकार आल्यानंतर पहिल्या महिन्यात लाडकी बहीण योजना चालू करायला पाहिजे होती. निश्चित आम्ही त्यांची पाठ थोपटली असती, कारण आतापर्यंत आमच्या महिलांच्या खात्यावरती 40-40 हजार रुपये आले असते. यांना लाडकी बहीण कधी आठवली? ज्या वेळेस लोकसभेला यांच्या उमेदवारांना आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी घरचा रस्ता दाखवला, त्यांना त्यावेळेस लाडकी बहीण योजना आठवली. म्हणून लाडक्या बहिणी देखील यांना मतदान करणार आहे. आणि दुसरं कारण असं आहे, लाडक्या बहिणीला 1500 रुपये काय तुमच्या दारात त्या बहिणी मागायला आल्या नव्हत्या. त्यांच्या काय अपेक्षा होत्या? आमचा गॅस सिलेंडर साधारण 2014 पूर्वी 400 रुपये ज्या सिलेंडरची किंमत होती ती यांनी नेऊन घातली 900 रुपयावरती. तिथं 500 रुपये यांचा तोटा आमच्या बहिणींचा केलेला आहे. आता तुम्ही पाहताय सातत्याने तेल डब्याच्या किमती 1500 वरून 2200 रुपये नेऊन घातलेल्या आहेत. तिथं देखील आमच्या बहिणींचा त्यांनी हक्क हिरवण्याचं, त्यांना महागाईत लोटण्याचं काम केलंय. अशा प्रकारे बहिणींना त्या 1500 रुपयाचं कोणालाही कौतुक राहिलेलं नाही.
पण ह्या भागामध्ये आता विकास कामांचे अनेक फॅक्स लागलेले आम्हाला दिसलेत. त्या गावात वळसे पाटील साहेबांनी निधी टाकलेत, तर मग तुम्हाला निकम साहेबच का आवडतात?
नाही, विकास कामं या गावात झाले, तालुक्यात भरपूर विकास कामं झाले, परंतु वळसे साहेबांच्या माध्यमातून, वळसे साहेबांना देखील पवार साहेबांचा वरद असतं त्यावेळेस त्यांच्यावरती होता, त्यांच्या माध्यमातून या भागात ही कामं आली आहेत. आणि दुसरा निकम साहेबांचा प्रश्न, खरं तर आमच्या तालुक्यामध्ये कोणत्या गावाला काय निधी दिला पाहिजे, कोणत्या गावातली काय समस्या आहे, हे निकम साहेबच वळसे पाटलांपर्यंत पोहोचवत होते आणि म्हणून त्या कामाची अंमलबजावणी होत होती. त्यामध्ये आमच्या निकम साहेबांचा देखील सिंहाचा वाटा त्या ठिकाणी आहे.
तर दादांचं म्हणणं आहे का कोणत्या गावामध्ये काय कशाची गरज आहे हे निकम साहेबच नामदार साहेबांपर्यंत पोहोचत होते आणि म्हणूनच नामदार साहेब ह्या विकास करत होते, पवार साहेबांच्या माध्यमातून विकास करत होते असं दादांचं मत आहे.
दुसरं युवकांचा एक प्रश्न, पवार साहेबांच्या माध्यमातून
म्हणून दादांची पसंती
निकम साहेबांना आहे.
निकम.
तुतारी वाजवणार माणूस. अजून एक माझा एक प्रश्न आहे. खरं तर आम्ही शेतकरी लोकसभेच्या निवडणुकीत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना भाजप सरकारने काडीची किंमत दिली नव्हती आणि म्हणून शेतकऱ्यांनी लोकसभेला त्यांची जागा त्यांना दाखवून दिली. आता दुसरं एक आमच्या युवकांविषयी एक मला बोलावंसं वाटतं. सातत्याने रांजणगाव MIDC असेल, चाकण MIDC असेल, हिंजवडी IT park असेल, आपल्या महाराष्ट्रामधून अनेक उद्योगधंदे हे गुजरातला घेऊन जाण्याचं काम या भाजप सरकारने केलेलं आहे आणि आमच्या युवकांच्या लाखोनी नोकऱ्यांनी हिरावून घेण्याचं काम केलेलं आहे. म्हणून शेतकरी तर यांच्या विरोधात आहेत, परंतु आमचा तरुण वर्ग देखील यांच्या विरोधात या ठिकाणी राहणार आहे आणि भाजप आणि त्यांच्या पुरस्कृत पक्षाला कोणीही मतदान करणार नाही. ओनली वन शरद पवार यांचा तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आमच्या शेतकरी पुत्र देवदत्तजी निकम साहेब यांना प्रचंड बहुमताने विजय करणार आहे.
तर दादा, मग आपलं काय मत आहे याच्याबद्दल?
नाही, आता हे देवदत्त निकमने आमच्यासाठी भरपूर काही केलं आणि भरपूर काही करणार पण आहे, म्हणून आज आम्ही त्यांना मतदान करून त्यांना विजय करणार.
भरपूर काय काय केलं?
भरपूर जे आजपर्यंत काय जे राजनीती जे काय झालं असेल, दवाखाने झाले असतील, मंदिरं झाले असतील किंवा अशी भरपूर कामं केलेली त्यांनी.
अनेक कामं निकम साहेबांच्या माध्यमातून.
हो, निकम साहेबांनी केली. आता एक वळसे पाटलाचं जे नाव आहे आता, का तर ते त्यांच्या हाताखालीच काम करत होते. जसं ते शरद पवारांच्या हाताखाली वळसे पाटील काम करत होते, तसे आज आमचे देवदत्त निकम हे आमच्या वळसे पाटलांच्या हाताखाली काम करत होते, त्यांना सगळं माहिती आहे.
दादांचं म्हणणं आहे त्यांना प्रत्यक्ष कामाची माहिती आहे म्हणून ते पवार साहेबांच्या माध्यमातून काम करत होते, म्हणून आपली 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 पसंती तुतारीला आहे.
माध्यमातून वळसे पाटील काम करत होते, वळसे पाटील हाताखाली तुतारी.
तर असेच काही या ठिकाणचे मतदार या ठिकाणी या परिसरामध्ये बसलेले आहेत. तर ज्येष्ठ मतदान, ज्येष्ठ काही नागरिक आहेत या ठिकाणी, तर आपण जाणून घेऊया ज्येष्ठ नागरिकांचं मत. बाबा नमस्ते, काय नाव आपलं?
नमस्ते. कोंडाजीरावजी वाघ.
कोंडाजीरावजी वाघ.
हा.
तर मग आता लोकसभेला तुतारी वाजली, विधानसभेला वाजणार का?
वाजणार, निकम साहेब येणार.
वाज हा हा.
का बरं?
हा? निकम साहेब असे येणार का चांगल्या पारखाने येणार, एक नंबर मध्ये निकम साहेब निवडून येणार, आंबेगाव तालुक्यात पहिला नंबर दाखवणार.
पण गेले 10 वर्षामध्ये तुम्ही वळसे पाटील साहेबांच्या नावाने भर सभेमध्ये मोठ्याने घोषणाबाजी करताना आम्हाला दिसलेले आहेत.
हो.
मग त्याची दखल घेतली का नाही साहेबांनी?
नाही घेतली.
का बरं?
आमचं नाव आहे त्या याचा गोष्ट झाली का तुम्ही जा घरी म्हणतात, घरी गेलं का मग उजून नावच नाही आमचं.
हा हा मग साहेब तुम्हाला ओळखतात का नाही?
ओळखीच्यात, पण ते तेवढ्या पुरताच ओळखीच्यात.
कोण
वाघ आले घोषणा द्यायला, वाघ आले वाघ घोषणा द्यायला, पण उजून घोषणा झाली का घोषणा विसरली. अशी गमत आहे.
बरं बरं, काय घोषणा आहे? जरा घोषणा देऊन दाखवा बरं. थांबा, माईक सोडा आणि घोषणा देऊन दाखवा. बोला.
निकम साहेबांचा, शरद पवार साहेबांचा, राष्ट्रवादी पक्षाचा.
तर बाबांनी त्यांच्या घोषणेच्या माध्यमातून कोणाला पसंती ही दाखवलेली आहे. तर
तर निकम साहेब आहेत आणि
तर मग आपला पाठिंबा, आपली पसंती कोणाला आहे?
देवदत्त निकम आणलाय.
का बरं? तुम्ही आतापर्यंत कोणत्या पक्षात होते?
का आतापर्यंत आम्ही राष्ट्रवादी पक्षातच होतो. दिलीप पाटलाला आम्ही 35 वर्ष मतदान केलंय, परंतु ते समाजाचा काहीच विचार न घेता ते भाजपकडे गेल्यामुळं आम्ही आता निवडून दिलं त्यांना तरी ते भाजपमध्ये जाणार आहेत. म्हणून आम्हाला आता ते नको. आम्हाला तरुण युवक आता आमचा तयार झालेला आहे, तो पाहिजे आम्हाला.
तर बाबांचं म्हणणं असं आलं का समाजाचा, मतदारांचा विचार न करता दिलीप वळसे पाटील भाजप पक्षाला साथ केलेली आहे, म्हणून बाबांचं मत हे नवीन असणारे उमेदवार देवदत्त निकम यांच्या दिशेने वळत आहे. नमस्ते.
नमस्कार.
लोकसभेला तुतारी वाजली, विधानसभेला वाजन का?
तितक्याच जोरात.
काय कारण आहे त्याची?
निकम साहेब एक तरुण तडफदार नेतृत्व आहे. रांजणी मध्ये जरी तुम्हाला नदीचा जरी भाग दिसत असेल तरी काही कोरडवाहू जमीन आहे, त्या ठिकाणी पाटातून पाणी येतं. हे पाटाचं पाणी गेले 15 वर्ष निकम साहेबांच्या मार्फतच येतं. हे काळ्या दगडावरची रेग आहे. आणि जेवढं अग्रेसर राहून निकम साहेब कोणाच्या पाणीपट्ट्या भरलेल्या नसतील, काय नसतील, हे सगळे प्रश्न निकम साहेब सोडवतात इकडच्या लोकांचे. त्याच्यामुळं इकडली सर्व जनता पाण्याचा प्रश्न डोळ्यासमोर ठेवून तरी 100% निकम साहेबांनाच मतदान करणार.
पण वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आता हे जे नदीला पाणी, काही त्यांचे कार्यकर्ते बरेच म्हणतात नदीला पाणी वगैरे आहे, सुजलम सुफलम आंबेगाव तालुका म्हणून एक आंबेगाव तालुक्याची ओळख आहे, ती नामदार दिलीपराव वळसे पाटलांच्या माध्यमातून विकास कामं झाली असे म्हणतात.
100% झालेत. आम्ही कुठं नाही म्हटलोय त्या गोष्टीला, आम्ही नाहीच म्हणत नाहीये. आम्ही पण त्यांना 4 वेळा मताच्या रूपाने त्यांना ती संधी दिली, म्हणूनच ते बोलतात ना. विकास ते करू शकले, कशाच्या जोरावर करू शकले, तर त्यांना आम्ही मतदान केलं. मी वैयक्तिक 4 वेळा साहेबांना मतदान केलं.
म्हणजे वळसे पाटलांना तुम्ही संधी दिली, मतदारांनी मतदान केलं म्हणून ते विकास काम निकम साहेब करतील का?
हो. हो. हो, 100% करणार. आणि आज प्रशासकीय वचक निकम साहेबांचा तेवढा आहेच.
आणि निकम साहेबांची कार्यप्रणाली आमच्या तालुक्यात सगळ्यांना माहिती आहे आणि याचीच भीती बाळगून लाभार्थी आता म्हणता येते का ते होणार नाही, पण ते होणार 100.
तर दादांचं मत असं आहे का नामदार दिलीपराव वळसे पाटलांना आम्ही निवडून दिलं आणि म्हणून ते ही विकास कामं करू शकलेत. आणि आता निकम साहेब जरी आमदार झाले तरी त्या मतदारांनी त्यांना निवडून दिलं तरी ही विकास कामं ते करू शकतात, असं त्यांचं मत आहे. तर बाबा नमस्ते.
नमस्कार.
हा, काय नाव आपलं?
सोपान देवजी वाघ.
तर मग आता या परिसरामध्ये नामदार दिलीपराव वळसे पाटलांनी अनेक विकास कामं केलेली आहेत, तर मग आपली पसंती कोणाला?
आपली पसंती देवदत्त निकमांना.
का बरं?
कारण साहेबांनी जे पक्षांतर केलं आणि ते बीजेपीला समर्थन दिलं, आम्हाला बीजेपीच्या आम्ही विरोधात आहोत. त्यामुळे आम्ही वळसे पाटलांनी जरी विकास केला असला तरी आता दिलेलं मत हे बीजेपीला जाणार आहे, म्हणून आम्ही बीजेपीच्या विरोधातली माणसं असल्यामुळे आम्ही काही वळसे पाटलांना मतदान करू शकत नाही.
तर दादांचं मत आहे बीजेपीला साथ करणाऱ्या वळसे पाटलांना जर मतदान केलं तर बीजेपीला मतदान जाणार आहे, म्हणून दादा वळसे पाटलांना पसंती देत नाही. नमस्ते.
नमस्कार.
तर मग यांच्या मताशी आपण सहमत आहेत?
हो, सहमत आहे. इथं असा प्रकार आहे बरं का, आम्ही 35 वर्ष साहेबांबरोबर राहिलेलो आहे, नामदार साहेबांबरोबर, परंतु त्यांनी भाजपची संगत धरली. द्राक्षाचा वेलू लिंबावरी गेला, कडू कायसा झाला संगतीमुळे. ह्या उक्तीप्रमाणे ते चांगले, परंतु त्यांची संगत चुकलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही पहिल्यापासून ठाम पवार साहेबांबरोबर आहेत आणि आम्ही पवार साहेबांबरोबर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तुतारी चिन्ह आम्ही भरघोस मतांनी निवडून देणार आहे.
तर दादांची पसंती अशी आहे का तुतारी चिन्हाला भरघोस मताने निवडून देण्याच्या भूमिकेत आहेत. हा, नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आपलं?
राहुल बाळशीराम वाघ. मी देवदत्त निकम साहेबांसोबतच आहे, कारण गेल्या काही 35 वर्षामध्ये जे कोणी सत्तेवरती असतील ते म्हणतायत आंबेगाव तालुक्याचा विकास केला, विकास केला, पण जो काही बेरोजगार तरुण वर्ग आहे यासाठी बाकीचे जे 12 तालुके पाहिले तर सर्व तालुक्यांमध्ये MIDC आलेले आहे, पण आमच्या अजून देखील आंबेगावच्या नेत्याकडं मंत्रीपद असून सुद्धा आंबेगाव तालुक्यात MIDC आलेली नाही. त्यामुळे खूप काही युवक वर्ग असा आहे की तो बेरोजगार आहे, त्यामुळे अजून सुद्धा. आणि इथून पुढे MIDC होईल किंवा नाही होईल, पण देवदत्त निकम साहेबांनाच हे आमचं सर्वांचं युवक वर्गाचं मतदान हे देवदत्त निकम साहेबांनाच असेल आणि देवदत्त निकम साहेब हे 100% आमदार होतीलच आणि आंबेगावचा विकास हे करतीलच, असे मी तुम्हाला.
तर तरुणांचं असं मत आहे की आंबेगाव तालुक्यामध्ये MIDC झाली नाही आणि MIDC न झाल्यामुळे अनेक तरुणांना बेरोजगारीला सामोरे जावं लागले, म्हणून तरुणांचंही मत निकम साहेबांच्या बाजूने झुकतंय. तर आपण असेच काही मतदार आहेत या परिसरामध्ये, सगळेच तर त्यांचंही मत आपण बा नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आपलं?
माझं नाव वाघ पूर्वा.
पूर्वा वाघ. काय करताय आपण आता?
फार्मसी.
फार्मसी करताय. तर मग लोकसभेला तुतारी वाजली, विधानसभेला वाजल का?
वाजल 100%.
अजून काय कारण आहे त्याची? कारण काय? कारण काहीच नाही. बर. <clears throat> नमस्ते ताई.
नमस्ते.
लाडकी बहीण योजना वळसे पाटील पक्षाकडून आलेली आहे, तर त्या योजनेवर तुम्ही खुश आहात का?
कसे खुश राहणार?
का बरं?
1,500त कुठं खुश असतं का माणूस? 1,500वर चालतं का सगळं? नाही ना.
मग आपली पसंती कोणाला?
देवदत्तजी निकम साहेब.
हा, तर लाडकी बहीण ह्या योजनेवरती महिला खुश नाहीयेत, त्यामुळे यांची पसंती देवदत्त निकम साहेबांनाच आहे. तर त्या गावचे अजून तरुण आहेत. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
तर मग लोकसभेला तुतारी वाजली, विधानसभेला वाजल का?
तुतारी वाजन विधानसभेला पण.
काय कारण आहे त्याची?
तुतारीचा असा विषय आहे का आज मंत्री साहेब म्हणतात आम्ही एवढी एवढी विकास कामं केली, तेवढी विकास कामं केली. मला असं म्हणायचे, तरुण वर्ग इथं आहे, तरुण वर्ग आज दूध घालतो 28 रुपये लिटरनी आणि पॅकिंगचं दुसऱ्या दिवशी पॅकिंगचं दूध घ्यायला गेलं तर 56 रुपयाने होते, म्हणजे पॅकिंगला 28 रुपये खर्च येतो का? हाही मला साहेबांना विचारायचं आहे, तुम्ही शेतकऱ्यांकडे लक्ष द्या. तुम्ही शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं नाही, त्याच्यामुळे आज यावेळेस तुतारीच वाजणार.
तर दादांचं म्हणणं असं आहे का दुधाला बाजार भाव नाहीये आणि दुधाला बाजार भाव नसल्यामुळं शेतकऱ्यांकडे विशेष असं लक्ष नाही नसल्यामुळं दादांची पसंती ही तुतारीच्या बाजूने दिसते. तरी मी नवीन सोनवणे, हिडू जनरस, संतोष गावडे, JANJAGRUTI NEWS 24.